मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि इतरही सर्व महिलांसाठी आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा आहे. सर्व महिलांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण स्वागत. तर मित्रांनो, सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर आता आपण पाहतच आहोत की राज्य सरकारने एक योजना आखलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. तर ही जी योजना आहे, तर या योजनेमध्ये या योजनेची जी रक्कम आहे, तर ही रक्कम आता आपल्या महिलांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार आहे याची तारीखही ठरलेली आहे, म्हणजे त्याची तारीख फिक्स झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता अर्ज भरण्याची ही तारीख चालू आहे, म्हणजे अर्ज भरण्याची प्रक्रियाही चालू आहे आणि सर्व महिलांनी अर्जही भरला असेल. तर मित्रांनो, हा अर्ज भरण्याची जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे आणि आपण आपल्या मोबाईलद्वारेही हा अर्ज भरू शकतो. तर याबद्दलची माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्य सरकारने जी योजना सुरू केलेली आहे माझी लाडकी बहीण, तर ही योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता हा लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असून याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्ट 2024 रोजी पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. ही तारीख महिलांच्या सन्मानार्थ निवडली गेली असून यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक लाभ होणार आहे. तर मित्रांनो, आता ही अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती अर्ज प्रक्रिया आतापर्यंत या योजनेसाठी सुमारे 15 लाख महिलांनी ऑनलाईन अर्जही भरलेले आहेत. ज्या महिलांनी अद्याप अर्ज केलेला नाही त्यांच्यासाठी लवकरात लवकर अर्ज करण्याची संधी उपलब्ध आहे. शिवाय लवकरच या योजनेसाठी एक विशेष ऑनलाईन पोर्टलही सुरू केले जाणार असून त्याद्वारे अधिकाधिक महिलांना या योजनेच्या पात्र लाभार्थींची यादी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. या यादीमध्ये काही त्रुटी आढळल्यास महिलांना त्या दुरुस्त करण्यासाठी पुरेसा वेळही दिला जाणार आहे. त्यानंतर दुसरी यादी प्रसिद्ध करून महिलांच्या बँक खात्यांमध्ये दोन्ही महिन्यांचे एकत्रित रक्कमही जमा केली जाणार आहे. म्हणजे 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये आपल्या सर्व महिलांच्या खात्यावरती जमा केले जातील. मैत्रिणींनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना जी कागदपत्रे सादर करायची आहे हे आपण अगोदर पाहिलेलं आहे. तर त्यामध्ये लाभार्थी महिलेचा आधार कार्ड असेल, रहिवासी दाखला किंवा 15 वर्षांपूर्वीचा जुने रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर 2.5 लाख रुपयांपेक्षाही कमी वार्षिक उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र आणि बँक पासबुक. तर मैत्रिणींनो, या कागदपत्रांसह महिलांनी त्यांच्या नजीकच्या अंगणवाडी सेविकांकडे जाऊन ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी.
मैत्रिणींनो, आता ही जी माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना नियमित आर्थिक मदत मिळणार असून त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास त्यांना मदत होईल. शिवाय या योजनेमुळे महिलांचे सामाजिक स्थान उंचावण्यासही मदत होईल आणि त्यांना अधिक आत्मविश्वासाने जगता येईल. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेला मोठ्या प्रमाणावरती प्रतिसादही मिळत आहे. यावरून या योजनेची गरज आणि महत्त्वही स्पष्ट होतं. सरकारच्या या पावलामुळे महिलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देखील मिळणार आहे. तर माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून तिचे यश हे राज्यातील महिलांच्या सहभागावरती अवलंबून आहे. ज्या पात्र महिलांनी अद्याप या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा आणि या संधीचा लाभ घ्यावा. एकंदरीत ही योजना महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास निश्चितच मदत करेल. तर मैत्रिणींनो, ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून आपल्या या संधीचं सोनं करायचं आहे आणि आपल्या या योजनेमध्ये सहभागी होऊन दरमहा 1500 रुपयांचा लाभही घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आशा आहे की तुम्ही सर्वच जण आपला फॉर्म योग्य पद्धतीने भरून द्याल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण आणि योग्य माहितीसह पुन्हा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.